काय मग मंडळी, आषाढ तळायला सुरुवात केली का नाही? चला तर मिळून आषाढ तळूया. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना आषाढ महिन्यातली ही दुसरी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे ना तितकीच खायला खुसखुशीत लागते आणि विशेष म्हणजे महिनाभर व्यवस्थित राहते, अजिबात नरम पडत नाही आणि मस्त बिस्किटासारखी ही कापणी खुसखुशीत झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. रेसिपी जर म्हणाल ना अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि ही रेसिपी मुळातच माझ्या म्हाताऱ्या आजीची आहे. ही रेसिपी मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा, एक प्लेटमध्ये ना मी लाल भोपळा घेतलेला आहे आणि हा लाल भोपळा आहे ना उन्हाळ्यामध्ये वाळवून ठेवतात गावाकडं तरी. तर बऱ्याचदा बघा उन्हाळ्यामध्ये भोपळे भरपूर येतात आणि मग हे भोपळे आहेत ना पावसाळ्यामध्ये स्टोअर कसे करायचे याचा व्हिडिओ आहे ना मी ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. जर त्याची लिंक नाही ना भेटली तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिची काळजीच करू नका तुम्ही. आता इथं बघा, एक मोठी वाटी मी खिसलेला भोपळा घेतलेला आहे आणि तो प्लेटमध्ये ठेवल्यामुळे थोडासा पसरट दिसत, पसरून ठेवलेला आहे म्हणून तुम्हाला थोडासा जास्त दिसत असेल. आता जेवढा बघा भोपळा होता तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी यामध्ये पाणी घालून आहे ना गूळ व्यवस्थित असा मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाहीये आणि गुळाचं नुसतं पाणी आहे ना हे झालं की हे पाणी लगोलग आपल्याला गाळून घ्यायचंय आणि इथं एका बाउलमध्ये हे पाणी मी गाळून घेते. आता जो किसलेला भोपळा होता तो या गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गरम पाण्यामध्ये किसलेला भोपळा घातला ना की तो नरम पडतो आणि हा असाच आहे ना सोक करण्यासाठी एक 15 ते 20 मिनिटं साईडला ठेवून द्यायचा आहे. आणि हा भोपळा आहे ना असा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना तो सगळ्या बाजूनी व्यवस्थित असा भिजला जाईल. आणि अगदी आहे ना हा भोपळा 15 ते 20 मिनिटं ठेवल्यामुळं काय होतो, तो व्यवस्थित असा नरम पडतो आणि पिठामध्ये ना छान असा मळायला सुद्धा येतो. अजिबात शिजवत बसायची गरज नाहीये. आणि न शिजवलेल्या भोपळ्यापेक्षा आहे ना कच्च्या भोपळ्याची ना चव खूप भारी लागते या रेसिपीमध्ये. तर इथं बघा मी वेलची आणि जायफळाची पूड घालून घेतली, थोडीशी सुंठ पूड सुद्धा घातलेली आहे आणि ही जायफळाची पूड आहे ना मस्त सुगंध येतो.
आता हे सुके मसाले जे घातलेले आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचेत, जेणेकरून जो भोपळा आहे आणि गूळ आहे यामध्ये तो चांगला एकजीव झाला पाहिजे. आता हे मिक्स केल्यानंतर आहे ना एक 15 मिनटं मी असंच साईडला ठेवून देणार आहे, जेणेकरून भोपळासुद्धा आहे ना चांगला मऊसूद होईल. तर बघा 15-20 मिनटं झालेली आहेत आणि इथं ना मी 2 वाट्या बिना चाळलेला गव्हाचं पीठ घेतलेले आणि खरं तर आहे ना न चाळताच आहे ना या रेसिपीसाठी गव्हाचं पीठ वापरायचं, त्याच्यामुळे ना हा पदार्थ मस्त खुसखुशीत होतो. आता 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर त्याच्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आणि हे दोन्ही पीठ एकत्र करून घ्यायचेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि इथं ना मी थंडच तेल घातलेले रूम टेम्परेचरवरचं, तर 1.5 पळी इथं हे तेल घालून घेतलेले. अगदी कडकडीत तेलाचं मोहन इथं अजिबात घातलेलं नाहीये. कडकडीत तेलाचं मोहन जर कापण्यांमध्ये घातलं ना तर काय होतं ना की कापण्या ज्या आहेत ना ते अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर आपल्याला मऊ लुसलुशीत करायच्या नव्हत्या, थोड्याशा खुसखुशीत करायच्या होत्या, म्हणून मी ना इथं रूम टेम्परेचरवरचंच तेल घालून घेतले आणि तेल आणि पीठ चांगलं असं एकसंध करून घ्यायचंय. पिठाला तेल चांगलं चोळून घ्यायचंय. जितकं पिठाला तेल चांगलं चोळलं जातं ना तितकाच पदार्थ मस्त खुसखुशीत होतो. आता बघा जे आपण भोपळा गुळाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवला होता तो भोपळा आहे ना पाण्यासकट आपल्याला या पिठामध्ये घालून आहे ना याचा चांगला असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि इथं ना मी हे थोडं थोडं बॅटर घालते, मिश्रण घालते आणि याचा आहे ना चांगला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसा आपला चपातीला पुरीला आपण पीठ मळतो ना अगदी तसं मळायचं नाहीये. कापणी असू द्या, शंकरपाळी असू द्या, त्याची पिठं जी असतात ना ती थोडीशी घट्टसर असतात, त्याच्यामुळे आहे ना वरतून पिठी अजिबात लावावी लागत नाही. आणि हा पिठाचा गोळा चांगला मळून घेतल्यानंतर आहे ना वरतून थोडंसं तेल लावून घेणार आहे, जेणेकरून आहे ना हवेमुळं हा गोळा अजून जास्त कडक होऊ नये. तर हा गोळा आहे ना तेल लावून चांगला असा मळून मळून जितका तुम्ही घ्याल ना तितकाच बघा या ज्या कापण्या असतात त्याला अगदी आतून आहे ना बिस्किटासारखे लेअर पडायला सुरुवात होती. आता हे पीठ आपल्याला मुरवत वगैरे ठेवायची गरज नाहीये, अगदी लगोलग याच्या तुम्ही कापण्या करू शकता. तर इथं पोळीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे मी आणि कापण्याचं पीठ असू द्या नाहीतर मग शंकरपाळीचं पीठ असू द्या, त्याला थोड्याशा चिरा या जातातच. आणि तसंही ते थोडंसं कडक पीठ असल्यामुळे ना कडेने याला चिरा जातात, नाहीतर मग काही जणांना प्रश्न पडेल की पिठाला चिरा कशा गेल्या, तर असं काही नाही.
शंकरपाळी किंवा कापण्यांच्या पिठाला चिरा जातातच आणि 100% जातात. तर बघा याची आहे ना पोळी लाटून घेतल्यानंतर आहे ना वरतून थोडंसं खसखस पेरून घ्यायची आहे आणि खसखस आहे ना पोळी पूर्ण लाटल्यानंतर कधीही लावायची नाही, थोडीशी लाटत असतानाच खसखस लावून घेतली ना तर ती खसखस व्यवस्थित अशी पिठामध्ये चिकटली जाते, आतपर्यंत जाते. आणि ज्यावेळेस आपण तेलामध्ये या कापण्या तळत असतो त्यावेळेस आहे ना यातली खसखस अजिबात बाहेर निघत नाही. आता इथं बघा कच्चा भोपळा वापरलाय, तर त्यासाठी आहे ना ही कापणी तळण्यासाठी पुढे एक बोनस टिप सांगितली आहे मी, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तर इथं बघा दोन्ही बाजूनी आहे ना या पोळीला मी खसखस लावून घेतली आणि अगदी पातळ किंवा अगदी जाडसर याची पोळी लाटून घ्यायची नाहीये, मीडियम कन्सिस्टन्सीची याची पोळी लाटून घ्यायची आहे. आणि कापणीचा आकार जो असतो ना तो थोडासा लंबगोल असतो, लंबाकृती असतो, त्याच्यामुळे ना याच्या थोड्याशा मोठ्या मोठ्या मी अशा कापण्या पाडून घेणार आहे. आणि जी कडेचे साईडचे बघा कडा असतात ना त्या काढून घेते, नाहीतर मग काय होतं ना साईडच्या ज्या कडा असतात ना त्या थोड्याशा पातळ लाटल्या जातात आणि मग अशा कडा आहेत ना तेलामध्ये लवकर करपल्या जातात. आणि ही कापणी आहे ना व्यवस्थित अशी बघा कापून घेतलेली आणि याची लांबी तुम्हाला दाखवते, म्हणजे जाडी दाखवते की याची जाडी किती ठेवली आहे ती मी. तर इथं आहे ना 2 ते 3 गोळे मी लाटून घेतलेले आहेत. आणि तसंही बघा कापणीमध्ये गूळ वापरतो आणि गुळाला लवकर पाणी सुटतं, त्याच्यामुळे ना थोड्या थोड्या आहे ना अशा लाटून घ्यायच्या आणि मग तळून घ्यायच्या. अगदीच एकदम सगळ्या लाटून मग तळत बसायच्या नाही, नाहीतर मग काय होतं ना कापण्या आहेत ना एकमेकांना चिकटल्या जातात. आता तुम्हाला इथे एक बोनस टिप सांगते. ज्या वेळेस आपण कच्च्या भोपळ्यातली किंवा शिजवलेल्या भोपळ्यातली बघा कापणी असू द्या किंवा घारगे असू द्या, तळत असताना आहे ना तेलाचं टेम्परेचर हे अगदी आहे ना कडकडीत नसावं, नाहीतर मग काय होतं ना तो पदार्थ वरतून तळला जातो आणि आतून तसाच कच्चा राहतो. त्यासाठी तेल छान असं तापवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आहे ना मीडियममध्ये ठेवायची आणि मग आहे ना कापणी असू द्या, शंकरपाळी असू द्या, नाहीतर मग आहेत ना कच्च्या भोपळ्याचे घारगे असू द्यात, असे तळून घेतले ना मस्त संपेपर्यंत हे कापण्या खुसखुशीत राहतात, हे पदार्थ आहेत ना खुसखुशीत राहतात बघा. आता ही आहेत ना या कापण्या मी दोन्ही बाजूनी छान अशा खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेते आणि या कापण्या भाजायला अगदी जास्त वेळ सुद्धा लागत नाही, अगदी कमी मिनिटामध्ये या कापण्या करून तयार होतात. आणि आषाढामध्ये बघा, आखाडामध्ये अगदी दुपारच्या वेळेस आहे ना जेवल्यानंतर सुद्धा भूक लागत असते. मग अशा वेळेस आहेत ना 4 कापण्या या घेऊन खाल्ल्या आणि थोडंसं पाणी जरी पिलो ना तर अगदी पोट भरल्यासारखं होतं. तर आमच्या गावाकडं तरी आहे ना आमची आजी आम्ही लहान असताना अशा कापण्या आहेत ना करून ठेवायची. आणि खरं तर आहेत ना या लाल भोपळ्याच्या कापण्या खूप पौष्टिक आहेत आणि लाल भोपळा आहे ना हा पावसाळ्यामध्ये तरी खाल्ला गेलाच पाहिजे. आपण जनरली काय करतो की सांबरमध्ये घालतो किंवा वेगळं काहीतरी बनवतो, पण मुलं काय करतात की सांबरमधून सुद्धा आहे ना भोपळा साईडला काढतात. पण असे आहेत ना मस्त खुसखुशीत घारगे किंवा कापण्या तुम्ही मुलांसाठी करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. चला तर मग.